कुठल्याही मसाला भाजीमध्ये गरम मसाला घालताना भाजी पूर्णपणे शिजल्यानंतर व पूर्णपणे तयार झाल्यानंतरच त्यामध्ये गरम मसाला घालून गॅस बंद करावा, म्हणजे भाजीची चव अप्रतिम येते. 2 चमचे तेलामध्ये मोहरी, जिरं, त्यासोबतच बारीक कट केलेला कांदा घालायचा आणि कांदा छान असा ब्राऊन रंगावर परतून झाला की त्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटोही सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. आलं लसूण पेस्ट घातली, तेही थोडीशी परतून घेतली. धने पावडर, हळद, लाल मिरची पावडर घालून मसाले छान असे परतून घेतले. आवश्यकतेनुसार पाणी घालून चवीप्रमाणे मीठ घातलं तर भाजी छान अशी शिजवून घेतली. तर भाजी पूर्णपणे तयार झाली. त्यानंतर त्यामध्ये गरम मसाला घातला पाव चमचा, फक्त मिक्स करून घेतलं आणि गॅस एकदम स्लो करून त्यामध्ये शेव घातली, वरतून कोथिंबीर घातली आणि लगेचच गॅस बंद केला. एकदम छान अशी भन्नाट चवीची शेवभाजी बनवून तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.